च्या कार्यक्षेत्रात असलेल्या शासकीय जमिनीतून मोठ्या प्रमाणावर मुरमाचं उत्खनन होत असल्याची माहिती व लेखी तक्रारी बाबूराव धोंडीराम जाधव आणि राजेंद्र दगामाळी यांनी माझ्याकडे दिल्यानंतर वस्तुस्थिती खरी आहे की खोटी आहे हे पाहण्यासाठी मी स्वतः आज तरवाडे गावात त्या ठिकाणी गेलो. घटनास्थळी गेल्यानंतर या ठिकाणी शासकीय जमिनीतून मोठ्या प्रमाणावर उत्खनन होत असल्याचं आणि हे उत्खनन बापू काळे, त्याचा मुलगा एरंडे हे लोक करत असल्याचं मला दिसून आलं. गेल्या वर्षभरात या ठिकाणावरून जवळपास दहा कोटीच्या जवळपास मुरमाचं बेकायदा उत्खनन झालेलं आहे. याबाबत तहसीलदार, प्रांत, पोलीस यांच्याकडे तक्रारी झालेल्या आहेत. थातुरमातुर कारवाई करण्यात आली. या संदर्भात चौकशी केली असता संबंधित जे काही गौण खनिज चोर आहे यांच्याकडून महसूल कर्मचाऱ्यांना, पोलीस कर्मचाऱ्यांना मोठ्या प्रमाणावर हप्ते दिले जातात व तसं जाहीरपणे बापू काळे यांनी देखील म्हटलेलं आहे. या सगळ्या गोष्टीच्या पार्श्वभूमीवर जो काही दरोडा तरवाडे शिवारात शासकीय जमिनीवर या उत्खनन चोरा या गौण खनिज चोराने टाकलेला आहे त्याची गंभीर दखल त्या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांनी घ्यावी आणि संबंधितांवर कठोर कारवाई न करणाऱ्या अधिकाऱ्यांवर देखील कारवाई करावी अशी या ठिकाणी मी मागणी करत आहे.